नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे रिव्हर टच प्लॉट आहे 5 एकर 10 गुंठ्याचा. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील हा प्लॉट असून आपण याची संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी माझी आपणास विनंती आहे की आपण जर Royal Maharashtra या चॅनेलचे नवीन व्ह्युअर्स असाल आणि आपण जर कोकणामध्ये शेतजमिनी शोधताय तर माझं चॅनेल आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला माझी मदत होईल. चला आता आपण हा संपूर्ण प्लॉट पाहूया. So stay tune and watch entire video. सर्वप्रथम आपण जर शेतजमीन खरेदी करण्यासाठी इच्छुक आहात पण आपल्याकडे जर शेतकरी दाखला नसेल तर आम्ही Royal Maharashtraतर्फे आपल्याला कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देत असतो. त्यासाठी खालील नमूद मोबाईलवर फोन करा. सदर ही प्रॉपर्टी ही टार रोड टच आहे, रिव्हर टच आहे, इलेक्ट्रिसिटी फॅसिलिटी अवेलेबल आहे, वाडी वस्तीच्या शेजारचा प्लॉट आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट आहे. आपण एंटायर व्हिडिओ पाहाल तर आपल्याला लक्षात येईल या प्लॉटची खूपसूरतपणा. सदर हा प्लॉट आपण इंटिग्रेटेड फार्मिंगसाठी जर वापरला तर त्याच्यामधून आपल्याला जे काय मिळणारं सुख वगैरे आहे आणि साईड बाय साईड इन्कम अशा स्वरूपाचा शौकीन माणसासाठीचं असलेला असं प्रपोजल आहे. या प्लॉटची किंमत आहे 5 एकर 10 गुंठ्याची 30 लाख रुपये, 6 लाख रुपये प्रति एकरी. सदर या प्लॉटमध्ये फ्रंट साईडला नारळ बाग जर आपण केली तर या प्लॉटला एक विशेष सौंदर्य प्राप्त होऊ शकतं. आजूबाजूच्या ठीक परिसरामध्ये अशा पद्धतीचं प्लांटेशन आहे आणि ते काय सुंदर दिसतं हे प्रत्यक्ष व्हिजिट वेळेला आपल्याला लक्षात येईल. तसेच इतर कुठल्याही पद्धतीची आपल्याला शेती करायची असेल तरी हा प्लॉट आपल्यासाठी एकदम उत्तम प्लॉट आहे. संपूर्णपणे मातीचा प्लॉट आहे, स्लाइट इन्क्लाइन प्लॉट आहे. रस्ता वरच्या साईडला आणि हळूहळू हळूहळू पाण्याकडे उतरत जातो असा प्लॉट आहे. छान प्लॉट आहे. आपल्याला जर हा प्लॉट दोघांमध्ये घ्यायचा असेल, इन म्युच्युअल कन्सेंट, दोघं जर मित्र मित्र जरी घ्यायचा असेल तरी शक्य होणार आहे. असाही काही प्रपोजल असेल तरी आपण माझ्याशी संपर्क करू शकता, दोन मित्र एकत्र मिळून घेणार असाल तरीसुद्धा. सदर या प्लॉटवर आपल्याला काही विशिष्ट लागवड करायची असेल, चंदन, बांबू वगैरे तरीसुद्धा पॉसिबल आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. आपण मला हा प्लॉट व्हिजिट करायचा असेल तर संपर्क करा. माझे दोन्ही नंबर 9893434141 आणि 9420883311 या नंबरवर मला संपर्क करा. प्लॉट व्हिजिट डेट बुक करा. आम्ही व्हिजिटिंग फी 1000 रुपये चार्ज करत असतो.
याची आपण कृपया नोंद घ्या. तसेच आपण जर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेतजमीन शोधताय तर आपण Royal Maharashtra हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यामधील अवेलेबल शेतजमिनी किंवा NA plots, beach view plots, river touch plots, इतर हायवे लगतचे प्लॉट्स अशा मिश्र कॅटेगरीमध्ये आपल्याला प्लॉट्स पाहायला मिळतील. काही चीप रेट प्लॉट्स, जे आउटस्कर्ट प्लॉट्स असतात, ज्यांना रस्ते वगैरे घेऊन जायचे असतात, स्वस्त दरामधले प्लॉट्स काही लोकांना हवे असतात, तर अशाही लोकांसाठी माझं चॅनल हे उपयुक्त ठरणार आहे. तसेच आपण कुठल्याही म्हणजे कोकणातील शेती पॅटर्न संबंधित माहितीसुद्धा मी मध्ये मध्ये प्लॉट व्हिडिओज याच्यामध्ये पोस्ट करत असतो. त्याच्यामुळे शेतीविषयक माहिती तसेच जमिनीविषयक लीगल माहिती या सगळ्यासाठी माझ्या चॅनलची आपल्याला मदत होईल. त्याच्यामुळे आपण माझं चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. आपल्याला हा प्लॉटमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण माझ्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि या प्लॉटची व्हिजिट करून घ्या. Thank you.